सुभाष चौक इथं आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम. व्यंकटेश बालाजी स्कूलमध्ये ध्वजारोहण. दरवर्षीप्रमाणे यंदाही सुभाष चौक इथं आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. सुभाषचंद्र बोस, भारत माता व स्वर्गीय बच्चूभाई गोयल यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आमदार हरीश पिंपळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सुभाष दूध डेअरी संचालक प्रशांत हजारी, भुजंगराव सचिन देशमुख, भारत जेठवानी अगरवाल, शेख इम्रान, कमलाकर गावंडे, रितेश सबाजकर, अशोक दुबे, अजहर अली नवाब, रोहित अवलवार, दुर्गाताई मोहिते, धनश्री भेलोंडे, बबलू भेलोंडे, नेताजी राजे, घनश्याम गुप्ता, मंगेश घुगे, संजय गोयल, पियुष गोयल, सुनील गोयल, मोहम्मद युनुस, नानासाहेब पातरकर, विनायक वारे, सदाशिव शेळके, पी पी देशमुख व इतर अनेक शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राम जोशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनवर खान यांनी मानले. व्यंकटेश बालाजी स्कूलमध्ये ध्वजारोहण. श्री व्यंकटनाथ महाराज शिक्षण संस्थाद्वारा संचालित व्यंकटेश बालाजी इंग्लिश स्कूलमध्ये ध्वजारोहण संस्थेच्या उपाध्यक्षा कुमुदताई दुबे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती व श्री व्यंकटनाथ महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून सुरुवात करण्यात आली. प्रजासत्ताक दिनी वाढदिवस असलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. विविध स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण व यशस्वी कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अवधूत ढेरे, सचिवा राजश्रीताई ढेरे, संचालिका रुपालीताई ढेरे, मुख्याध्यापिका सारिकाताई कडू, पर्यवेक्षिका मीनाक्षीताई महाजन व्यासपीठावर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर नृत्य सादर केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षक सुजित बनसोड यांनी केले. INDIA NEWS R7 मुख्य संपादक अनवर खान.